नमस्कार, Ekakshi MPSCमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आदरणीय देवा जाधवर सरांचं 2025चं YEAR BOOK बघत आहोत, ज्यामध्ये आपण आंतरराष्ट्रीय घडामोडीचा भाग दुसरा बघत आहोत. ठीक आहे, आत्तापर्यंत आपण इयरबुकमधल्या राष्ट्रीय घडामोडी, प्रादेशिक घडामोडी, आज आंतरराष्ट्रीय घडामोडी कंप्लीट होतील, 1000 सराव प्रश्न आणि दुसरं महत्त्वाचे पुरस्कार, या 5 गोष्टी आपल्या इयरबुकमधल्या कंप्लीट होतील. ठीक आहे, तर सुरुवात करूया आपण आजच्या व्हिडिओला. आजची पहिली न्यूज आहे COP 29 परिषद 2024. तर बघा, ठिकाण काय, बाकू अझरबैजान येथे झाली COP 29. COP म्हणजे कॉन्फरन्स ऑफ पार्टीज, 29 परिषद 2024 कुठे झाली? बाकू अझरबैजान या ठिकाणी. कधी झाली बघा, दिनांक 11 नोव्हेंबर ते 22 नोव्हेंबर 2024. तारीख पण बघा, 11 इकडे 22, आणि म्हणजे 11 नोव्हेंबर ते 22 नोव्हेंबर 2024. 30वी परिषद बेलेम ब्राझील येथे 2025मध्ये होणार आहे. ठीक आहे, 2024ची झाली बाकू अझरबैजान आणि पुढची होणारी 2025ची ब्राझील येथे. ठीक आहे, ब्राझीलमध्ये कुठे? बेलेम या ठिकाणी. अझरबैजान राष्ट्रपती Mukhtar Babayev. UN Framework Convention on Climate Change हा ऐतिहासिक आंतरराष्ट्रीय करार सन 1992मध्ये करण्यात आला होता. UN Framework Convention on Climate Change हा ऐतिहासिक आंतरराष्ट्रीय करार सन 1992मध्ये करण्यात आला होता. यातूनच पुढे सन 2015मध्ये झालेल्या पॅरिस हवामान करार झाला. UNFCCC अंतर्गत कॉन्फरन्स ऑफ the parties ही परिषद होते. ठीक आहे, याच्यात लक्षात ठेवा, UNFCCC कधी झाला तर 1992. फुल फॉर्म लक्षात ठेवा, United Nations Framework Convention of Climate Change 1992मध्ये, त्यातून पुढे 2015मध्ये पॅरिस हवामान करार. ठीक आहे, आणि UNFCCC अंतर्गतच काय असतं, कॉन्फरन्स ऑफ पार्टीज ही परिषद होते. या परिषदेला भारतातर्फे केंद्रीय पर्यावरण राज्यमंत्री कीर्तिवर्धन सिंह उपस्थित झाले. ठीक आहे, हवामान बदलाबद्दल निर्णय घेणारी ही परिषद जगातील सर्व देशांची आणि बहुस्तरीय अशी एकमेव परिषद आहे. जागतिक तापमान वाढ 1.5 अंश सेल्सिअसपर्यंत मर्यादित ठेवणे, सन 2050पर्यंत शून्य उत्सर्जनाचे उद्दिष्ट गाठणे आदी प्रयत्नांनंतर परिषद काम करत आहे.
पुन्हा बघा, एकदा पुन्हा वाचते. जागतिक तापमानवाढ 1.5 अंश सेल्सिअसपर्यंत मर्यादित ठेवणे, सन 2050पर्यंत शून्य उत्सर्जनाचे उद्दिष्ट गाठणे आदी प्रयत्नांवर परिषद काम करते. UNFCCC अंतर्गत 198 देशांचा समावेश आहे. पॅरिस करार मंजूर. COP29च्या पहिल्या दिवशी सहभागी देशांनी जागतिक कार्बन उत्सर्जनाच्या नियंत्रणासाठी निश्चित केलेली पॅरिस करारातील एक मिनिट, पुन्हा वाचूयात आपण. बघा, COP29च्या पहिल्या दिवशी सहभागी देशांनी जागतिक कार्बन उत्सर्जनाच्या नियंत्रणासाठी निश्चित केलेली पॅरिस करारातील मानके स्वीकारण्यास अधिकृत मंजुरी दिली. यातील कलम 6 अंतर्गत कार्बन उत्सर्जन कमी करण्यासाठी सदस्य देशांना आंतरराष्ट्रीय सहकार्य पुरविण्याची तरतूद आहे. क्लायमेट फायनान्ससाठीचा ठराव भारताने नाकारला. बघा काय काय म्हटलंय, भारताने तो करार नाकारला. विकसित देशाने वातावरण बदलाच्या परिणामांना रोखण्यासाठी विकसनशील देशांना 2035पर्यंत दरवर्षाला 300 अब्ज डॉलर देण्याचा प्रस्ताव या परिषदेमध्ये करण्यात आला आहे. हा प्रस्ताव भारताने नाकारला आहे. दक्षिणेकडील जागतिक पातळीवरील विकसनशील देशासाठी ही आर्थिक मदत अत्यंत तुटपुंजी असल्याची टीका भारताने केली आहे. भारताच्या वतीने या परिषदेमध्ये सहभागी झालेल्या आर्थिक व्यवहार विभागाच्या सल्लागार चांदनी रैना यांनी तीव्र शब्दात निषेध नोंदवला. ग्लोबल साऊथसाठी 1.3 लाख कोटी डॉलर इतकी मदत डॉलर इतकी असावी अशी मागणी ग्लोबल साऊथकडून करण्यात आली. 2009मध्ये विकसित देशाने गरीब देशांना 2020पर्यंत दरवर्षाला 100 अब्ज डॉलर देण्याचे मान्य केले होते. मात्र 2020पर्यंत यापैकी केवळ 70% रक्कम देण्यात आली आहे. ठीक आहे, आपण तो ठराव का नाकारला? कारण ती मदत आपल्याला तुटपुंजी वाटत होती म्हणून. ठीक आहे, त्या परिषदेमध्ये आपल्या भारताच्या वतीने तिथे कोणी निषेध नोंदवला? आर्थिक व्यवहार विभागाच्या सल्लागार चांदनी रैना यांनी तीव्र शब्दात निषेध नोंदवला. ठीक आहे, तर आणि एक मिनिट, आणि किती 2009मध्ये विकसित देशाने गरीब देशांना 2020पर्यंत दरवर्षाला किती द्यायचे होते? तर 100 अब्ज डॉलर देण्याचे मान्य केले होते, पण मात्र 2020पर्यंत फक्त 70% रक्कम देण्यात आली आहे. ठीक आहे, आता बघूया अमेरिका राष्ट्राध्यक्षपद निवडणूक 2024.
बघा, अमेरिकन राष्ट्राध्यक्ष पदाच्या निवडणुकीत डोनाल्ड ट्रम्प यांनी कमला हॅरिस यांचा पराभव केला. निवडणूक दिनांक 5 नोव्हेंबर 2024. 47व्या राष्ट्राध्यक्षपदाची निवडणूक, 60वी अमेरिकन राष्ट्राध्यक्ष निवडणूक 20 जानेवारी 2025ला शपथविधी होणार आहे. याच्यातल्या फॅक्ट्स बघून घ्या. बघा, निवडून कोण आलं? डोनाल्ड ट्रम्प आले. त्यांच्या विरोधात कोण उभं होतं? कमला हॅरिस या होत्या. निवडणूक झाली कधी? 5 नोव्हेंबर 2024ला झाली. कितव्या राष्ट्राध्यक्षपदाची निवडणूक होती? तर 47व्या राष्ट्राध्यक्षपदाची निवडणूक होती. 60वी अमेरिकन राष्ट्राध्यक्ष निवडणूक. ठीक आहे. शपथविधी कधी होणार आहे? 20 जानेवारी 2025ला. किती वर्षांनी होते? दर 4 वर्षांनी अमेरिकेत निवडणूक होते. कशा पद्धतीने होते? तर अमेरिकेत संपूर्णपणे बॅलेट पेपरद्वारा निवडणुका घेतल्या जातात. अध्यक्षपद उमेदवार कमला हॅरिस, ज्या डेमोक्रॅटिक पक्षाच्या होत्या, आणि डोनाल्ड ट्रम्प हे रिपब्लिकन पक्षाचे. ठीक आहे. उपाध्यक्षपद उमेदवार टीम वॉल्स डेमोक्रॅटिक पक्षाचे आणि JD Vance Republican पक्षाचे. ठीक आहे. अमेरिकेच्या संसदेला काँग्रेस म्हणतात. हां, अमेरिकेची जी संसद आहे तिला काय म्हणतात? काँग्रेस म्हणतात. अमेरिकन अध्यक्षपदाची निवडणूक, हे बघा, याच्यात आहे ना अध्यक्षपदाचे उमेदवार जसे आपण हे लक्षात राहतात तसे उपाध्यक्षपदाचे उमेदवार पण थोडक्यात का व्हायना लक्षात ठेवा. डेमोक्रॅटिकचे होते टीम वॉल्स आणि <coughs> रिपब्लिकन पक्षाचे होते JD Vance. नंतर पुढे काय पाहिलं आपण? अमेरिकेच्या संसदेला काँग्रेस म्हणतात. अमेरिकन अध्यक्षपदाची निवडणूक नोव्हेंबर महिन्यातील पहिल्या सोमवारनंतर येणाऱ्या मंगळवारीच होते. महत्त्वाचा मुद्दा आहे. नोव्हेंबर महिन्यातला जो पहिला सोमवार असतो त्या पहिल्या सोमवारनंतर येणाऱ्या मंगळवारीच ती निवडणूक होते. एका व्यक्तीला फक्त 2 वेळा राष्ट्रपती बनता येते. फ्रँकलिन डी रुझवेल्ट हे एकमेव आहेत जे 4 वेळा अमेरिका राष्ट्राध्यक्ष बनले आहेत. बघा, कधी होते? नोव्हेंबर महिन्यातला पहिला सोमवार जो येतो त्याच्यानंतर येणाऱ्या मंगळवारी. एका व्यक्तीला फक्त 2 वेळा राष्ट्रपती बनता येते, पण याला अपवाद कोण? फ्रँकलिन डी रुझवेल्ट, जे 4 वेळा अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बनले आहेत. अमेरिकेच्या पहिल्या महिला उपराष्ट्राध्यक्ष कमला हॅरिस या आहेत. आत्तापर्यंत एकही महिला अमेरिकेची राष्ट्राध्यक्ष बनली नाही. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष होण्यासाठी कमीत कमी 35 वर्षे आवश्यक असतात. ठीक आहे. अमेरिकेचा अध्यक्ष कसा ठरविला जातो? अमेरिकेच्या अध्यक्षाची निवडणूक ही एक अप्रत्यक्ष प्रक्रिया असते, ज्यामध्ये सर्व राज्यातील नागरिक इलेक्टोरल कॉलेजच्या ठराविक सदस्यांना मतदान करतात. या सदस्यांना इलेक्टर्स म्हणतात. हे इलेक्टर्स नंतर प्रत्यक्ष मते देतात, ज्याला इलेक्टोरल मते म्हटले जाते. त्यांची मते अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्ष आणि उपाध्यक्षांची निवड करतात. इलेक्टोरल मतांमध्ये बहुमत मिळवणारे उमेदवार अमेरिकेचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष म्हणून निवडले जातात. सर्व 50 राज्ये आपापल्या राज्यांचे निकाल जाहीर करतात. ठीक आहे. आता बघा, निकाल पुढीलप्रमाणे. एकूण जागा किती? 538. हाऊस ऑफ रिप्रेझेंटेटिव्ह 435, सिनेटच्या जागा 100, वॉशिंग्टन DCच्या 3 जागा. हे जस दिल्लीप्रमाणे आहे. पुन्हा सांगते, हाऊस ऑफ रिप्रेझेंटेटिव्ह 435, सिनेटच्या बरोबर 100 जागा आहे आणि वॉशिंग्टन DCच्या 3 जागा आहेत. डोनाल्ड ट्रम्प यांच्या पक्षाने 295 जागा जिंकल्या, 50.9% मते मिळवली आणि कमला हॅरिस यांच्या पक्षाने 226 जागा मिळवल्या, 47.6% मते मिळवली. अमेरिकेतील निवडणुकीत 6 भारतीय अमेरिकनांनी विजय मिळवला आहे. बघा, सुहास सुब्रमण्यम व्हर्जिनिया प्रांत, ॲमी बेरा कॅलिफोर्निया प्रांत, राजा कृष्णमूर्ती इलिनॉय प्रांत, रो खन्ना कॅलिफोर्निया प्रांत, प्रमिला जयपाल वॉशिंग्टन प्रांत, श्री ठाणेदार मिशिगन प्रांत. ठीक आहे. हे बघा, कॅलिफोर्नियातले 2 आहेत, ॲमी बेरा आणि रो खन्ना. नंतर व्हर्जिनिया, इलिनॉय, वॉशिंग्टन, मिशिगन असे बाकीचे प्रांत आहेत. हां, आता अमेरिका 50वे उपाध्यक्ष कोण? तर जेम्स डेव्हिड व्हॅन्स, जे आपण JD Vance बघितले होते, त्यांचंच पूर्ण नाव जेम्स डेव्हिड व्हॅन्स, रिपब्लिकन पक्षाचे अमेरिका 50वे उपाध्यक्ष. ठीक आहे. अमेरिकेचे नवनिर्वाचित उपाध्यक्ष JD Vance यांच्या पत्नी यांच्या कुठे गेलं, यांच्या पत्नी उषा चिलुकुरी वान्स या मूळच्या आंध्र प्रदेशातील आहे. आता ही गोष्ट फार महत्त्वाची आहे. अमेरिकेच्या नवनिर्वाचित उपाध्यक्ष JD Vance यांच्या पत्नी उषा चिलुकुरी वान्स या मूळच्या आंध्र प्रदेशातील आहेत. ठीक आहे. अमेरिकेमध्ये दोन प्रमुख राजकीय पक्ष आहेत. कोणते? डेमोक्रॅटिक पार्टी आणि रिपब्लिकन पार्टी. ठीक आहे. आता डेमोक्रॅटिक पार्टीचं चिन्ह काय आहे? गाढव, रंग निळा आणि उदारमतवादी धोरणाचा समर्थक. आणि रिपब्लिकन पार्टीचे चिन्ह आहे हत्ती, रंग आहे लाल, रूढीवादी आणि पुरातन धोरणाचा समर्थक. आता कसं लक्षात ठेवा, गाढव जे आहे ते निळ्या रंगाचं आहे, निळ्या रंगाचं गाढव आणि लाल रंगाचा हत्ती, असं लक्षात ठेवा. हां, विचारलं मी गाढव कोणत्या रंगाचं आहे, तुम्ही म्हणायचं निळ्या रंगाचं. हत्ती कोणत्या रंगाचा आहे? लाल रंगाचा आहे. इमॅजिन तर करा. ठीक आहे. मग चिन्ह गाढव, रंग निळा, चिन्ह हत्ती, रंग लाल. ठीक आहे, एवढं राहील लक्षात. आता बघा पुढे, आता बाकीचं कसं लक्षात ठेवायचं? DG आणि RH, आपण RH positive RH negative म्हणतो ना, त्या पद्धतीने. आता R for Republican आणि H for हत्ती. हत्तीचा एलिफंट नाही करायचा आणि गाढवाचा डॉंकीचा D नाही करायचा. ठीक आहे, आपण मराठीतच लक्षात ठेवले. RH म्हटलं तर R for Republican, H for हत्ती आणि DG, D for democratic आणि गाढवाचा G, असं लक्षात ठेवा. गाढवाचा डॉंकी करू नका किंवा हत्तीचा एलिफंट करू नका. मग अशा पद्धतीने आपलं सगळं लक्षात राहतं. आणि मग अजून काय लक्षात ठेवावं लागेल तुम्हाला? डेमोक्रॅटिक पार्टी आहे उदारमतवादाची धोरणाचा समर्थक आणि रिपब्लिकन पार्टी रूढीवादी आणि पुरातन धोरणाची समर्थक, असं नीट लक्षात ठेवा. उदारमतवादी कोणते आणि रूढीवादी कोणते. ठीक आहे. आता पुढे बघा, अमेरिकेला आत्तापर्यंत एकदाही महिला अध्यक्ष मिळालेली नाही. ही संधी केवळ दोनदाच निर्माण झाली. आत्तापर्यंत तर एकदाही नाही मिळालेले अध्यक्ष महिला, पण दोनदा ही संधी निर्माण झाली होती. बघा, 2016 आणि आत्ता रिसेंटची 2024. 2016 हिलरी क्लिंटन डेमोक्रॅटिक पक्षाच्या होत्या, डोनाल्ड ट्रम्प यांनी पराभूत केले. आणि 2024मध्ये कमला हॅरिस डेमोक्रॅटिक पक्षाच्याच होत्या, डोनाल्ड ट्रम्प यांनी पराभूत केले. ठीक आहे, राहील लक्षात.
बघा पुढे पुन्हा सांगते, 2016, 2024. 2016ला होत्या हिलरी क्लिंटन, 2024ला होत्या कमला हॅरिस डेमोक्रॅटिक पक्षाच्या, आणि दोन्ही वेळेस डोनाल्ड ट्रम्प यांनी पराभूत केले. ठीक आहे. आता पुढे डोनाल्ड ट्रम्प यांच्याविषयी अमेरिकेच्या इतिहासात अध्यक्षपदी निवड होणारे ते सर्वात वयोवृद्ध व्यक्ती ठरले. 78 वर्षे वय. अमेरिका 47वे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यापूर्वी 45वे म्हणून निवडून आले होते 2016 ते 20. एकाड एक कालावधी प्राप्त करणारे ट्रम्प हे अमेरिकेचे दुसरे अध्यक्ष ठरले. यापूर्वी 22वे व 24वे अध्यक्ष ग्रोव्हर क्लिव्हलँड यांनी ही कामगिरी केली. ठीक आहे. हे एकाड एक निवडून येणारे अमेरिकेचे दुसरे अध्यक्ष ठरले. यापूर्वी 22वे व 24वे असे निवडून आलेले कोण? ग्रोव्हर क्लिव्हलँड यांनी ही कामगिरी केली. 131 वर्षात पुनरागमन करणारे ते पहिले राष्ट्राध्यक्ष ठरले. ठीक आहे. आता पुढे बघा, QS Asia University Rankings 2025. IIT दिल्लीने 44वा क्रमांक मिळवून भारतात पहिला क्रमांक पटकावला. बघा, IIT Delhi 44 क्रमांक मिळवून भारतात पहिला क्रमांक पटकावला. आशियातील 984 उच्च शिक्षण संस्थांच्या या क्रमवारीत भारतातील 161 संस्था आहेत. किती? भारतातील 161 संस्था आहेत. भारताने सलग दुसऱ्या वर्षी चीनला पिछाडीवर ठेवले आहे. युनिव्हर्सिटी रँकिंग्स पेकिंग विद्यापीठ चीन, हाँगकाँग विद्यापीठ चीन आणि सिंगापूर राष्ट्रीय विद्यापीठ. ठीक आहे, पहिले तीन लक्षात ठेवा. पेकिंग आणि हाँगकाँग दोन्ही चीनचे, आणि तिसरं सिंगापूर राष्ट्रीय विद्यापीठ. क्रमवारीत टॉप 100मध्ये भारतातील 5 IITसह 7 विद्यापीठांनी स्थान मिळवले आहे. भारतातील 5 IIT आणि 7 विद्यापीठं. या क्रमवारीत महाराष्ट्रातील 8 विद्यापीठांना स्थान मिळाले आहे. यात पुण्यातील सावित्रीबाई फुले विद्यापीठ 173व्या स्थानावर आहे. क्वाकर्ली सायमंड्स या संस्थेकडून दरवर्षी उच्च शिक्षण क्षेत्रातील गुणवत्तेचे विश्लेषण करणारी संस्था. ठीक आहे. अशा पद्धतीने इयरबुकमधल्या आंतरराष्ट्रीय घडामोडी आपल्या कंप्लीट झालेल्या आहेत. आता जे हे उरलेले आहेत दाखवते मी तुम्हाला, बघून घ्या. हे ऑलरेडी 70व्या चालू घडामोडीच्या आवृत्तीत आपले हे ॲज it is complete झालेले आहेत. तुम्ही तिकडे जाऊन ते बघू शकता. मी तुम्हाला दाखवून देते किती आहे राहिलेलं.
आणि या व्हिडिओच्या खाली मी लिंक पण देते तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, जेणेकरून मग तुम्हाला ती प्लेलिस्ट भेटून जाईल किंवा तुम्ही माझ्या एकाक्षीच्या यूट्यूब चॅनलवर जर गेला तर तिकडेही तुम्हाला ती प्लेलिस्ट भेटून जाईल 70वी चालू घडामोडीच्या आवृत्तीमध्ये काय तर आंतरराष्ट्रीय घडामोडी. ठीक आहे, तर या सगळ्या न्यूज तुम्हाला तिकडे भेटून जातील. आपण आता इथेच थांबूया, लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.